नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार. शिंदे गटाचे किमान पस्तीस आमदार फुटणार. शिंदेंनी जी उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केली त्याचं फळ शिंदेंना नक्कीच मिळणार. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत कडवट शिवसैनिक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस शिंदे गटांनी ठाकरेंचा फार अपमान केला. त्यांच्या शिवसेनेला शिल्लक सेना म्हणून हिणवलं आणि ठाकरेंच्या शिवसेनेत राहिलेले आमदार खासदार देखील आमच्यासोबत येणार असं ते बोलले आणि उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपणार असे देखील ते बोलत राहिले. मात्र आता ज्या भाजपच्या भरोश्यावर शिंदे गट हे बोलत होते त्या भाजपने शिंदेंची लायकी दाखवायला सुरुवात केली आहे. शिंदेंच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंसोबत असताना जो मान सन्मान मिळत होता तो आता मिळत नाही. शिंदेंना वारंवार छोट्या गोष्टीसाठी दिल्ली चरणी जावं लागतं. तर भाजपने शिंदेंचे नेतेच आता फोडायला सुरुवात केली आहे. त्यांना आपल्या पक्षात पक्षप्रवेश देऊन शिंदेंचं खच्चीकरण करण्याचं काम भाजप करत आहे. त्यामुळे शिंदे गटात कमालीची अस्वस्थता आहे. त्यामुळे आता शिंदेंचे किमान पस्तीस आमदार फुटणार आणि ते भाजपमध्ये जाणार. तर ज्यांच्या मनात मातोश्रीबद्दल आदर आहे ते पुन्हा एकदा मातोश्रीवर परतणार असं शिवसेना ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.